बदनापूर तालुक्यातील महत्वाकांक्षी असलेला सोमठाणा येथील दुधना दो प्रकल्प विभागामध्ये पंचेचाळीस टक्के जलसाठ्यामध्ये वाढ झाली असून बदनापूर शहरास आजूबाजूच्या नदीकाठी असलेल्या गावातील नागरिकांमध्ये आनंदाचं वातावरण पाहायला मिळत आहे मागील वर्षी समाधानकारक पाऊस न झाल्यानं सोमठाणा येथील दुधना दो प्रकल्पामध्ये जलसाठा पुरेसा नव्हता आणि यंदा पावसाळा सुरू झाल्यापासून तीन महिने उलटून गेले परंतु जलसाठा हा मृत अवस्थेत होता त्यामुळे पिण्याच्या पाण्याची चिंतेची बाब निर्माण झाली होती परंतु चौका भाकरवाडी लाडसांगवी बोरवाडी ढासला मालेवाडी या भागात दोन दिवसापूर्वी जोरदार पाऊस झाल्यानं दुधरा प्रकल्पामध्ये या जलसाठ्यामध्ये पंचेचाळीस टक्के जलसाठा उपलब्ध झाला यापुढे देखील यामध्ये वाढ होतीये त्यामुळं बदनापूर शहरासह आजूबाजूच्या गावांच्या पाण्याचा प्रश्न मिटलेला आहे नमस्कार मी किशोर महाराष्ट्राच्या सर्व प्रेक्षकांचं स्वागत आपण आज आलो आहोत दुंदा सुमठाणा प्रकल्प विभागामध्ये दुंदा सुमटाणा प्रकल्प विभाग हा महत्वाकांक्षी मानणारा प्रकल्प आहे या याच प्रकल्पा विभागातून जवळपास बदनापूर शहरासह अनेक गावांना पाणी साठ पाणी आता तोच धोंदा प्रकार विभाग मागील तीन महिन्यांपासून हा कोरडा ठाक होता पाऊसच न पडल्यामुळे ह्याच धोंदा प्रकार विभागामध्ये मूर्त अवस्थात पाणी होतं परंतु दोन दिवसापूर्वी जोरदार पाऊस झाल्यामुळे त्यामध्ये जवळपास चाळीस ते पंचाळीस टक्के पाण्यासाठ्याची वाढ झालेली आहे आपण माझ्यासोबत काही गावकरी आहेत त्यांच्याशी आपण संवाद साधूया नेमक्या काय सांगाल कसा पाऊस पडला आणि यामध्ये किती टक्के या दोन दिवसानंतर जो पाऊस झाला त्याच्यानंतर चाळीस ते पंचेचाळीस टक्के धरणात पाण्याची वाढ झाली याच्या आधी काहीच मूल अवस्थेत म्हणजे पाण्याचा आता तरी असा प्रश्न मिटलेला आहे की एक ते दीड वर्ष सर्व शेतकरी आणि आजूबाजूच्या खेड्यातील पाण्याचा प्रश्न मिटला जातो यामध्ये आणखी पाणी साठा वाढू शकतो पाच ते दहा टक्के तरी वाढ वाढ होऊ शकते कारण की जे दूध नदी आहे तिला पाण्याची आवक चालू आहे मागील वर्ष या प्रकल्पामध्ये पाणी साठा निर्माण झाला होता नाही एकही थेमाल लहान असल्यामुळे यावेळेस पाणी गॅरंटीच नव्हती पाणी येईल या दोन दिवसानंतर जे पाणी पाडलं त्याच्यामुळे त्याच्यामुळं तरी लोकांना अशी अपेक्षा झाली की मग आता आपला पाण्याचा प्रश्न हा चौका म्हणून एक चौक्यापासून उभा मिळत तिथून पाणी येते हा पद्धत प्रकल्प प्रकल्प जो प्रकल्प विभाग आहे याचा चौका म्हणून चौक्यापासून तरी भाकरवाडी लाडसांगी बुरुळ अशा अनेक गावामधून या दुधना नदीला मधुभागी हा असलेला एक प्रकल्प आहे चाळीस ते पंचेचाळीस टक्के साठा निर्माण झालेला आहे पुढील दोन वर्ष हा साठा पाणी पुरवठा आपण या ठिकाणी करू शकतो गौरव साठा निर्माण झालेला आहे आणि आणखीनच जर पाऊस पडला तर